आम्ही आता धारावी मंदिर येथे आलेलो आहे. उत्तन धारावी मंदिर. जाताले बघा, गार्डनमध्ये वानराची प्रतिकृती साकारलेली आहे. चिंपांजी बोलतात. मंदिराचं काम चालू आहे.
सरस्वती सर्व सर्वस्मै गणाधिपजन्म सर्वकार्येषु देवादिशेतु सिद्धी ब्रह्मशान्यार्थं माल्यादिनी सुगंधिनी माताचादिनौ वैरोचानी पूजाचं विश्वाणीं प्रतिगृहीतां श्री महागणपती नमः. प्रातः पुष्पं समर्पयामि. राहू द्या, मुलांचं शिक्षण होऊ द्या, संसार सुखाचा चालू द्या आणि धंद्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती पुढे भाग्य सुखमय मंगलमय होऊ द्या आणि त्यांच्या मनाच्या ज्या काही मनोकामना असतील त्याची पूर्तता होऊन 2025 साल सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, दीर्घायुष्य जाऊ द्या. धारावी माता की जय.
धारावी मातेचं मंदिराचं काम चालू आहे.
पहिला एवढाच होता ना
मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे.
नाही जा ते साईडला जा तू.
लव ऊन सावली येते, चेहरा दिसतच नाही तुमचा दोघींचा पण.
ऊन आहे ना.
सावली.
घे, नाही तुटणार, घे बस. तुझे मुलं हलत पण
तर धारावी मातेचं दर्शन घेऊन आम्ही निघतोय. इथून पुढे आम्ही उत्तनला जाणार आहोत.
बघा, अशा प्रकारे देवीचं मंदिर होणार आहे. धारावी मातेचं मंदिर आणि माऊलीचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहे. समोर बघा, गाडी पार्किंग केलेली आहे आपण. समोर आपली गाडी पार्क आहे. इथून पुढे जो जातोय हो उत्तन धारावी मार्गे आहे. धारावी मातेच्या मंदिरातून दर्शन घेऊन निघत.
आया आया नहीं ना अभी तक? मैं उसका नंबर आपको SMS करता हूँ.
नाव बघ, आई का बोलते का नाही मामाचे?
नाही.
<laughs>
हा काढते काढते.
उत्तर देत नाही. नीट पकड, हलवू नको.
त्याच्यावर टेकून ठेव डॅशबोर्डला.
बाबू हा जा माझं पुढं हवंय ना जरा. असं ठेव ना.
पिशवी काय?
कुठे झाले आपण?
पुढे बीचवर.
काहीच. आता आम्ही चालले उत्तनला. फोटो काढायचा प्लॅन तर होता
तोड घेईन आम्ही.
तो कोण
की माझीच देता
तुझं दिसतंय का बघ त्याच्या ना.
दिसता ना.
पहिला आपण
फोटो काढायचा प्लॅन तर होता, पण सध्या संध्याकाळच चालले.
आपण मी मला राग आलाय.
उठ चालले, डायरेक्ट उत्तनला चालले ना आपण.
आयलो उत्तनला.
मग काय पोचलो ना वेलंकनी बीचला.
आता उत्तनला.
तो उत्तन येथील वेलंकनी भाटे बंदर इथं आलो आहे. बीचवर आलो आहे बघा. सुकती लागलेली आहे. पाणी खूप कमी झालं आहे. जातो आम्ही किनारी. बघा, बंदराकडे जात आहे. शिपल्या बघा, जय शिपल्या जमा करते आहेत का बघू हातात. हा, शिंपल्या शिंपल्या पडल्या सगळ्या. बघा, शिंपल्यांचा खच पडलाय. बाबू, ये मस्त आहे बघ एक. हा बघ, छोटा शंख बघ. हा बघ, हा बघ, हा बघ, पुढे पुढे बघ ना समोर. तू बाजूला सावली पडते तुझी. ती खेकड्याच्या फांगड्याचा पडले ते. हा हा, तो बघ, हातात घे ना, मस्त आहे ना. हातात दाखव, असं घे ना हातात. हे रे, असं थंड पाण्यात आंघोळ करतात बघा. गरमी चालू झाली आहे ना, गरमी आहे ना. हे बघा जयू, हे बघा पाणी, अशा लाटा येतात बघा. अरे र र र र र र र र र. ए ए चकुली, सटकले तर पाय कापेल लगेच. बघा हिरो आलाय बघा. काय बघा वेलंकनी मंदिर व जय येते. सुट्टी लागल्या कारणाने पाणी जाम खाली गेलंय. इथं जान्हवी कौशल चेतनाचं फोटोशूट चालू आहे. इस्माईल इस्माईल कौशल उभा आहे पाण्यात. बघा पाणी दर्या सर्व. या साईडला ये ना.
या ठिकाणावरून गोरं पाणी येतोय बाहेर. बघा, हा सर्व गोरा पाणी आहे. आजूबाजूला समुद्र किनारा आहे. इथे गोरा पाणी निघत असल्यामुळे पक्षी, कावले वगैरे आणि कुत्रे वगैरे पाणी येतच पितात. उत्तन बीच.